मोदीचं भूत जे बसलेलं आहे ते पहिल्यांदा उतरवा. मोदी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही तिहार जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. या 56 इंच छातीमध्ये गाठे आणि फोकले एवढंच बसलेलं आहे, दुसरं काहीच नाही. अरे बाबा, आम्ही तुम्हाला मदत करायला निघालेलो आहोत. काँग्रेसवाले असतील, राहुल गांधी असतील, NCP असेल, शरद पवार असतील, हे नागपूरच्या भूताला गाडण्याच्या ऐवजी ते मलाच गाडायला निघाले तशी असणारी परिस्थिती. तेव्हा आलतू फालतू चर्चा ज्या चाललेल्या आहेत त्या पहिल्यांदा बंद करा.
काल वंचित बहुजन आघाडीची श्री मुक्ती दिन सभा नागपूर येथे पार पडली. यावेळी प्रकाश आंबेडकरांनी मोदी आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचा चांगला समाचार घेतला. मी महाविकास आघाडीसोबत जायला तयार आहे, त्यांना मदत करायला देखील तयार आहेत, पण हे मोदी आणि RSSच्या भूताला गाडण्याऐवजी ते मलाच गाडायला निघाले. मोदींच्या 56 इंचाच्या छातीत फक्त ढोकळा आणि बुडबुडेच आहेत, असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी मोदींचा चांगला समाचार घेतला.
कशी परिस्थिती निर्माण होईल, कशी होणार नाही हे आज सांगता येणार नाही. दबावाचं राजकारण चाललेलं आहे, दमबाजीचं राजकारण चाललेलं आहे, ब्लॅकमेलिंगचं राजकारण चाललेलं आहे. कशासाठी? तर मार्च एप्रिलमध्ये ज्या निवडणुका होतील त्या निवडणुका या प्रतिक्रांतीवाद्यांना जिंकायच्या आहेत आणि म्हणून त्यांचे हे प्रयत्न चालले. प्रतिक्रांतीवाद्यांना ते जिंकायचे आहेत आणि म्हणून त्यांचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी चालला आहे. मी या सगळ्या ब्लॅकमेल होणारे जे आहेत किंवा ज्यांना केल्या जात आहे त्यांना असताना एवढंच सांगणार आहे की वाघ म्हटला तरी खातो आणि वाघोबा म्हटला तरी खातो. इलेक्शनच्या अगोदर सांगितलं जाईल, आम्ही काही कारवाई करत नाही, तुम्ही असताना एकत्र येऊ नका. आम्ही इलेक्शनच्या अगोदर सांगतील आम्ही काही कारवाई करत नाही, तुम्ही एकत्र येऊ नका. एकदा दगडाखालचा हात खाली निघून गेला, दगडाखालचा हात निघाला तर मग हाच वाघ वाघोबा होऊन खायला सुरुवात होईल अशी असणारी परिस्थिती, खायला होईल अशी असणारी परिस्थिती आहे जी भूमिका वंचित आघाडी घेते. अरे बाबा, आम्ही तुम्हाला मदत करायला निघालेलो आहोत. काँग्रेसवाले असतील, राहुल गांधी असतील, NCP असेल, शरद पवार असतील, आम्ही असताना हे जे प्रतिक्रांतीचं भूत उभं राहिलेलं आहे नागपूरमधून त्याला गाडण्यासाठी आपल्याला मदत आम्ही करत आहोत.
पण दुर्दैवाने हे नागपूरच्या भूताला गाडण्याच्या ऐवजी ते मलाच गाडायला निघाले अशी असणारी परिस्थिती. 2024 नंतर एक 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 करत खादल्या जातील आणि शिरलेलं कोणीच उरणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण जी काही नवीन व्यवस्था आहे ती काही आजची नाही आहे. जे नागपूरमध्ये आपण बसलोय त्यांनी असताना 50 साली सांगितलं की हे संविधान आम्ही मान्य करणार नाही, आम्हाला संधी मिळवू द्या, आम्ही हे संविधान उलटून टाकल्याशिवाय राहणार नाही, ही घोषणा केलेली आहे. आणि संधी आल्यानंतर कोण उलटून टाकणार नाही, कारण का पुन्हा वर्चस्वाचा मार्गाचा मोकळा होतोय. आणि म्हणून ज्या व्यवस्थेला बाबासाहेबांनी या ठिकाणी सिम्बॉलिकली असताना महाडमध्ये दहन केलं आणि सांगितलं की आम्ही जाळून टाकली, याचा राग केलेला आहे, ती व्यवस्था पुन्हा जिवंत होऊ द्यायची का, हा खरा प्रश्न तुमच्याकडे आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा आलतू फालतू चर्चा ज्या चाललेल्या आहेत त्या पहिल्यांदा बंद करा. कोण म्हणते मी 23 जागा लढेन, कोण म्हणते अमुक जागा लढेन. अरे आम्ही त्यांना म्हणतोय पहिल्यांदा जागा सोडा, मोदीचं भूत जे बसलेलं आहे ते पहिल्यांदा उतरवा. पक्ष वाढवणं हे जागे सीटच्या जागेवरनं ठरतं. तुम्हाला पक्ष वाढवायचा आहे की मोदी घालवायचा आहे याचा पहिल्यांदा निर्णय करा. मोदी घालवायचा असेल तर 2-4 जागा कमी आल्या तरी चालतील ही भूमिका असते. नाही तर मला एवढ्याच जागा पाहिजे, मोदी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही तिहार जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. लक्षात, चुका माणसांकडून होतात नाही असं नाही. मोदीने चुका केल्या नाहीत असं कोणी म्हणत असेल तर साफ चुकीचं आहे. आज मी इंडियातले असणाऱ्या अनेक नेत्यांना म्हणतो, अरे असे अनेक प्रश्न आहेत की जे आपण असणारा उपस्थित करू शकतो. या 56 इंच छातीमध्ये गाठे आणि फोकले एवढंच बसलेलं आहे, दुसरं काहीच नाही आहे. गाठ्या आहे आणि असणारा फाफडा आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही आहे. परंतु तुम्ही एकत्र आलात तर आमचा भेजा आम्ही तुम्हाला देतो ना.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.